हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? आज आज मला ग- खूप सारे कामं होते, त्यामुळे म्हटलं चला पटापट आपण कामं आवरून घेऊयात. मी अगोदर पोर्च वगैरे धुवून घेतला, घर झाडून घेतला आणि मग मला स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक करायला लागली मी. स्वयंपाकामध्ये वरण बनवायचं होतं मला, वरण भात भाजी पोळी हे सगळं करायचं होतं मला. मग त्या अगोदर मी त्याच्यासाठी डाळ वगैरे शिजवून घेतली आणि मग आमच्या घरी ना असं हिरवी मिरची टाकून वरण बनवतात. तुमच्याकडे कसे बनवतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हिरवी मिरची टाकतो पण ते तिखट नसते बरं का, पे ती म्हणजे थोडी फिकीवाली असते ना मिरची, ती आम्ही त्यात टाकतो आणि म्हणजे ती कंपल्सरी असते आमच्या घरी, ती टाक टाकावीच लागते, कारण त्याच्याने वरण वरणची चव ना खूप छान लागते. खरंच तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा एखाद्या दिवशी. आणि मग मला इकडे ते सगळं कापून घेतलं मी, हिरवी मिरची कोथिंबीर हे सगळं कापून घेतलं मी. मग मला फोडणी द्यायची होती, फोडणीसाठी मी तेलामध्ये इकडे टाकलेलं जिरं टाकलं आणि मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा. अगोदर सगळ्यात अगोदर मिरची टाकायची बरं का, म्हणजे तिला चांगला लाल होऊ द्यायचं, त्यानंतरच या सगळ्या गोष्टी टाकायच्या. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, ती मिरची ना अशी कच्ची कच्ची लागते ना, तसे नाही लागणार, म्हणजे ती ना पूर्णपणे शिजेल त्या वरणमध्ये आणि तेव्हा ती चव येते वरणाची. मग तुम्हीसुद्धा एखाद्या दिवशी ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की वरण कसं लागलं म्हणून. तर ठीक आहे, चला आता मला बनवायच्या होत्या पोळ्या, तर मी इकडे पोळ्या बनवायला घेतल्या. अंशू गेलेला होता शाळेमध्ये, मग तो जोपर्यंत शाळेत जातो ना तोपर्यंत मग मला पटापट आवरावं लागतं, कारण तो जर एक तास आला ना मग मला काही पटकन कामं उमजतच नाही खरं सांगू तर, कारण त्याचं खाणं पिणं चालतं, खूप काही गोष्टी असतात. मग त्याचं कपडे चेंज करा, मग त्याचे क्लास पण असतो, क्लाससाठी रेडी करा, मग त्याच्यातच आपलं भरपूर भरपूर जास्त वेळ चालला जातो. मग मी इकडे भात लावलेला होता, भात लावला, तो शिजत होता तोपर्यंत बघा तो सुद्धा येऊन गेला, क्ला शाळेला गेलेला होता तो, शाळेतून आला आणि आणि मग तो सुद्धा आला शाळेतून. अगोदर त्याचे कपडे वगैरे चेंज करून दिले मी आणि मग माझा स्वयंपाकसुद्धा रेडी करून घेतला. त्यानंतर मग मी जेवायला बसली आणि म्हटलं चला मस्त जेवण करू. मग तेवढ्यात तो आला आणि मला बोलला की मला अभ्यास करायचा आहे. मग काय सगळं बाजूला ठेवलं आणि त्याचा अभ्यास करायला घेतला. मग तेव्हाच सगळं जेवायच्या वेळेसच येतं त्याला, खरं सांगू तर. आणि मग त्याच्यानंतर मग त्याचा अभ्यास करायला घेतला मी, थोडं काय सांगायचं होतं ते त्याला सांगितलं, मग तो त्याचा अभ्यास करायला लागला. मग लगेचच म्हटलं चला आता नवरात्रीमध्ये ना आपल्याला नवीन नवीन साड्याला घा साड्या घालायला तर खूप जास्त आवडतं, पण त्या आवरायला खूप जास्त कंटाळा येतो, मला तरी जास्त कंटाळा येतो खरं सांगू तर. पण जाऊ दे म्हटलं आता कंटाळा करून तर चालणार नाही, दिवाळीसुद्धा जवळ आहे, असंच पसारा जर पडला तर मग दिवाळीमध्ये अजून जास्त आपल्याला कंटाळा येतो ते सगळं आवरायचं, कारण मग जास्त बोजा होऊन जातो डोक्यावर. म्हणून म्हटलं चला पटकन आवरून घेते. आणि त्यानंतर स अंशूसुद्धा मस्तपैकी असा डान्स करत होता, त्याला काय माहिती आज खूप डा जास्त डान्स सुचत होता. तो सोबत असले की मला असं कंटाळावानी वाटत नाही, मला बी छान वाटतं त्याच्याबरोबर बसायला म आणि त्याच्यासोबत मजा करायला, म्हणजे थोडं वाटतं मला, एकटं एकटं नाही वाटत मग मला. आणि चला तर मग मी आता माझ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालते आणि भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.